वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण जे कोणी विद्यार्थी वैद्यकीय शिक्षण घेत असतील त्यांच्या फीमध्ये महायुती सरकारनं सवलत देण्याचं ठरवलेलं आहे. आणि ही योजना, ही जी संपूर्ण सवलत आहे राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संकल्पनेतून ही उतरलेली आहे. आणि यामुळे ई डब्ल्यू डी घटकातील विद्यार्थ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना पाठबळ मिळणार आहे आणि वैद्यकीय अभ्यासक्रमात ई डब्ल्यू डी विद्यार्थ्यांसाठी एक चांगली संधी म्हणावी लागेल. महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमासाठी जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सध्या सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे. यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. राज्य राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्याला मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम प्रवेशाच्या वेळी घेणे अपेक्षित आहे असा निर्णय शासनाने घेतला. यामुळे प्रवेशाच्या वेळी पन्नास टक्केच रक्कम भरायची आहे आणि उरलेली रक्कम जी आहे की विद्यार्थ्यांना नंतर भरता येणार आहे. त्यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर वैद्यकीय शिक्षण घेत असाल आणि तुम्हाला जर अशा प्रकारच्या अडचणी येत असेल तर या निर्णयामुळे तुमचं जे आर्थिक नुकसान आहे किंवा जे वर्ष वाया जाणार नाही. त्यामुळे Devendra Fadnavis यांनी हा निर्णय घेतलेला आणि ह्या निर्णयाचं संपूर्ण ठिकाणी स्वागत होतंय.
महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमात जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे. यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. राजर्षी शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यात जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम प्रवेश घेतेवेळी घेणे अपेक्षित आहे असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे.